नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला स्वामी विवेकानंद माहीत असतीलच. आज 12 जानेवारी स्वामी विवेकानंद यांची जयंती. कोलकाता येथील एका बंगाली कुटुंबात स्वामी विवेकानंद यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त होते, तर आईचे नाव भुवनेश्वरी देवी होते. स्वामी विवेकानंदांनी आपल्या विचारांमुळे स्वतःची एक वेगळी ओळख बनविली. भारत तरुणांचा देश असून या तरुणांना स्वामी विवेकानंद यांचे विचार योग्य दिशा देतील या विचारानेच 1985 पासून देशभरात दरवर्षी 12 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस, राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेली रामकृष्ण मिशन जगभरात ओळखली जाते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन सामाजिक कार्यासाठी समर्पित केले. त्यांनी केलेली कामे ही युवकांसाठी प्रेरणा देणारी आहेत. त्यांच्याविषयी घडलेला असाच एक प्रसंग येथे सांगत आहे. स्वामी विवेकानंद हे धर्मप्रसारासाठी सर्व धर्म परिषदेच्या निमित्ताने भारताचे प्रतिनिधी म्हणून अमेरिकेतील शिकागो येथे गेले होते. तेव्हा त्यांनी ती धर्म परिषद श्रोत्यांची मने जिंकून तेथे न भूतो न भविष्यती असा विलक्षण प्रभाव निर्माण केला. त्यामुळे सनातन हिंदू धर्माचे श्रेष्ठत्व पाश्चात्यांसमोर प्रभावीपणे आणि समर्थपणे ठसले. त्यावेळी स्वामी विवेकानंदांना तेथील अनेक संस्थांतर्फे व्याख्यानांसाठी निमंत्रणे मिळू लागली. त्यात त्यांनी ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग, राजयोग असे विषय प्रभावीपणे मांडले. सर्व श्रोतृवृंद अगदी मंत्रमुग्ध होऊन आणि देहभान हरपून त्यांच्या निरूपणाचा आस्वाद घेत असायचा. या प्रासादिक निरूपणाच्या वलयातून श्रोते जेव्हा भानावर यायचे तेव्हा त्यांच्यामध्ये पुढील विषय ऐकून घेण्यासंबंधी तीव्र उत्कंठा जागृत होत असे. बालमित्रांनो, स्वामी विवेकानंद हे रामकृष्ण परमहंस यांचे परमशिष्य होते. अध्यात्माची ध्वजा दाही दिशांना फडकवीत त्यांनी आयुष्यभर अध्यात्म प्रसार केला. परदेशात देखील त्यांच्या प्रवचनांना प्रचंड गर्दी होत असे.
अमेरिकन जनतेला तर त्यांच्या वाणीने वेड लावले होते. एकदा एक गृहस्थ त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, महाराज, मला वाचवा. माझ्यातील दुर्गुणांमुळे माझे जगणे नरकमय झाले आहे. कितीही प्रयत्न केले तरी वाईट सवयी काही सुटत नाहीत. त्यासाठी मला काहीतरी उपाय सांगा. अशी विनवणी करीत ते गृहस्थ रडू लागले. त्या गृहस्थांशी काहीही न बोलता विवेकानंदांनी आपल्या एका शिष्याला बोलावून त्याच्या कानात काहीतरी सांगितले. थोड्या वेळाने त्या गृहस्थांना घेऊन ते बागेत फिरायला गेले. वाटेत पाहतात तर काय, एक शिष्य एका झाडाला मिठी मारून बसला आहे व सारखा अरे मला सोड, मला सोड असे म्हणून झाडाला लाथा मारत आहे. झाडाला तर त्यानेच धरून ठेवले होते. हे पाहून ते गृहस्थ हसू लागले व म्हणाले, महाराज, काय वेडा माणूस आहे, स्वतःच झाडाला धरले आहे आणि वर मला सोड, मला सोड असे म्हणत आहे. मला तर तो वेडाच वाटतो. विवेकानंद हसले व म्हणाले, तुमची अवस्था पण तशीच आहे असे तुम्हाला वाटत नाही का? दुर्गुणांना तुम्हीच धरून ठेवले आहे आणि ते सुटत नाहीत म्हणून तुम्ही ओरड करता. हे ऐकून ते गृहस्थ थोडे ओशाळले. थोडे पुढे चालून गेल्यावर एक माळी झाडांना खत घालीत असलेला दिसला. खताला दुर्गंध येत होता. त्या गृहस्थांनी नाकाला रुमाल लावला. विवेकानंद हसले. थोडे पुढे गेले. अनेक झाडांवर वेगवेगळी फुले उमललेली होती. त्यांचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. ते गृहस्थ श्वास भरभरून सुगंध घेऊ लागले. त्यांचे मन प्रसन्न झाले. विवेकानंद अजूनही स्मित हास्य करीत होते. त्या गृहस्थांना थोडे आश्चर्यच वाटले. हा माणूस वेडा तर नाही ना? मी केवढी गंभीर समस्या घेऊन आलो आहे आणि हा तर हसतो आहे. आपली थट्टा तर करत नाही ना? असा विचार त्यांच्या मनात आला. शेवटी त्यांनी विवेकानंदांना विचारले, महाराज, आपण का हसत आहात? माझे काही चुकले का? विवेकानंद म्हणाले, या वनस्पती, फुले, झाडे मानवाच्या दृष्टीने कितीतरी अप्रगत, मागासलेली आहेत, पण ती देखील मिळणाऱ्या खताच्या दुर्गंधीचे रूपांतर सुगंधात करतात. सर्वांना तो सुगंध वाटतात, अगदी काहीही हातचे राखून न ठेवता. पण एवढ्या प्रगल्भ बुद्धीचा विकसित मानव मात्र आपल्या दुर्गुणांचे सद्गुणात रूपांतर करू शकत नाही.
ही फुले कोणत्याही परिस्थितीत डोलताना, हसताना अगदी खुडून घेतली तरीही सुगंध पसरवितात. आपला गुणधर्म सोडत नाहीत. पण माणूस मात्र जराशा झुळकीसरशी दोलायमान होतो. हे ऐकून ते गृहस्थ वरमले. त्यांना आपली चूक कळली. ते समाधानाने तेथून बाहेर पडले. बालमित्रांनो, आपल्यालाही आपल्यातले दुर्गुण नाहीसे करायचे असतील तर त्या माणसाने जसे आपणहून झाड सोडणे आवश्यक होते, तसे आपले दुर्गुण आपणच सोडायला हवेत. भगवंताच्या नामाने आपली वृत्ती अंतर्बाह्य बदलते. विवेकानंदांनी दाखवून दिल्याप्रमाणे आपणही सुगंध पसरविणाऱ्या फुलांप्रमाणे आपल्या दुर्गुणांचे सद्गुणांत रूपांतर करू शकतो. स्वामी विवेकानंदांनी स्वतः साधना केली होती व म्हणूनच ते त्या गृहस्थांचे दुःख दूर करू शकले. आपल्या प्रखर साधनेमुळेच मरगळलेल्या समाजाला दिशा देऊ शकले. आजही कन्याकुमारी येथे असलेले स्वामी विवेकानंदांचे स्मारक त्यांच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाची ग्वाही देते. धन्यवाद.